गोल गरगरीत आणि परफेक्ट असा पाक असलेले हे गुलाबजाम घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते पाहूया. इथे सर्व साहित्याचं वजनी प्रमाण आणि कपने मोजायचं प्रमाण अगदी परफेक्ट दिलेलं आहे, त्यामुळे तुमचे गुलाबजाम कुठेही चुकत नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजाम एकदम छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत. पाक आतपर्यंत चांगला मुरला गेलेला आहे. बोटाने तोडल्यानंतर अगदी सहज तुटले जातात आणि पाक आतपर्यंत मुरल्यामुळे एकदम छान ज्यूसी असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. एकसारख्या रंगावरती छान तळले गेलेले आहेत आणि एकसारखे गोल गरगरीत गुलाबजाम करण्यासाठी आपण काही खास टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे खूप वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे khawaychegulabjam बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे. खवा फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर तो नॉर्मल टेम्परेचरला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा. आता हा अर्धा किलो खवा आहे तो सुरुवातीला आपल्याला हाताने असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे खवा मोकळासुद्धा होतो, त्यामध्ये काही गाठी असतील तर त्या मोकळ्या होतात किंवा चाळणीने सुद्धा तुम्ही इथे हा खवा असा चाळून घेऊ शकता, पण त्यापेक्षा ही पद्धत सोपी आहे. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. समजा हा खवा आपला दोन कप भरला असेल तर त्यासाठी पाव कप आपल्याला मैदा लागणार आहे. इथे मी वजनी प्रमाणामध्ये साधारण दीडशे ग्रॅम इतका मैदा घेतलेला आहे. सगळा मैदा एकाच वेळी न घालता मी थोडा मैदा ठेवलेला आहे. यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे, यापेक्षा जास्त आपल्याला सोडा घालायचा नाही आहे, नाहीतर गुलाबजाम तेलामध्ये विरघळले जातात. आता हा मैदा आपण यामध्ये हाताने असा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खवा ओलसर असेल तर मैदा सगळा दीडशे ग्रॅम व्यवस्थित यामध्ये बसला जातो, पण मग इथे खवा थोडा कोरडा असेल तर आपल्याला अगदी दोन चमचे इथे दूध घालायचं आहे. हे बघा, खवा थोडासा कोरडा होता म्हणून यामध्ये मी दोन चमचे दूध घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपण एकत्र करून घेऊया. सोडा यापेक्षा जास्त घालू नका. हे बघा, सगळं मैदा यामध्ये घालून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने फक्त दोन चमचे दुधामध्ये हे सगळं छान असं मळलं जातं आणि खवा एकदम चांगला आहे, त्यामुळे तेलकट बनलेला आहे आणि हे मिश्रण हे बघा अशा पद्धतीचं आपलं तयार झालेलं आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता.
कपने मोजलं तर पाव कप इतकं आपल्याला लागतं. तर आता आपल्या तळ हाताने आपल्याला हा जो तयार केलेला गोळा आहे पिठाचा म्हणजे खवा आणि मैदा, तो असा चांगला भाकरीला जसं पीठ आपण चुरून घेतो त्या पद्धतीने इथे चांगला घासून मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने तळ हाताने दाब देत आपल्याला इथे हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या गुलाबजामला अजिबातही क्रॅक जात नाही आणि कुठेही चिरा न पडता छान गोल गरगरीत एकसारखे गुलाबजाम तयार होतात. आता हे बघा, हे पीठ चांगलं मी एकजीव करून घेतलेलं आहे. जोपर्यंत हे पीठ हाताला छान तेलकट आणि चिकट लागत नाही, मऊ होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये साधारण हे चांगलं मळलं जातं. तर हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं मळून घेतल्यानंतर घेतलेलं आहे आणि बाकीचं पण जे आहे पीठ ते सुद्धा आपण आता याच पद्धतीने चांगलं मळून घेऊया. हे बघा, जे उरलेलं पीठ आहे त्यातलं मी अर्ध पीठ घेते आणि ते सुद्धा याच पद्धतीने तळहाताने चांगलं असं मऊ करून घेणार आहे. खवा आणि मैद्याचं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित चांगलं मऊ करून घेतलेलं आहे, पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता सगळं पीठ आपलं मऊ झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. हे बघा, असा एवढा छोट्या लिंबा इतका आपण गोळा घेऊन हा हातावरती दोन्ही तळहातांच्या मध्ये चांगला रगडून गोल करून घ्यायचा आहे. किंवा सगळे गुलाबजाम आपले एकसारखे यावेत यासाठी हे बघा, अशा प्रकारचा चमचा सगळ्यांच्या घरी असतोच, त्यामध्ये आपण पीठ घ्यायचं आहे आणि तळहातामध्ये घेऊन असं दाब देऊन चांगले गोल गरगरीत गुलाबजाम इथे करून घ्यायचे आहेत. हा गुलाबजाम तेलामध्ये तळल्यानंतर अजून मोठा होणार आहे, त्यामुळे इथे हे बघा अशा पद्धतीचे एवढे आकाराचे मी गुलाबजाम करून घेतलेले आहेत. या चमच्याने आपण पीठ असं मोजून घेतल्यामुळे सगळे आपले जे गुलाबजाम असतात ते एकसारखेच होतात. अर्धा किलो खव्यामध्ये साधारण पन्नास या आकाराचे गुलाबजाम तयार होतात. हे बघा, तर याच पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने मोजून घेऊन हे सगळे गुलाबजाम करून घेऊया, एकसारखे तयार होतात. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त आपल्याला तापवायचं नाहीये. मध्यम आचेवरती तापल्यानंतर त्यामध्ये पिठाची छोटीशी गोळी सोडून बघायची आहे आणि ती हलकीशी वर आल्यानंतर मग आपल्याला अगदी कमी आचेवरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. खूप थंड तेलामध्ये सुद्धा गुलाबजाम सोडायचे नाही आहेत आणि एका वेळी खूप सारे गुलाबजाम कढईमध्ये सोडायचे नाहीत. तसंच गुलाबजाम थोडे हार्ड झाले की मगच त्याला झारा लावायचा आहे आणि झाऱ्याने गुलाबजाम मोकळे करून घ्यायचे आहेत. सुरुवातीची जी पहिली बॅच आहे ती तळाला चिकटू शकते.
तर हे बघा, अशा पद्धतीने हे गुलाबजाम झाऱ्याने खूप जास्त उलटपालट न करता तेल जे आहे ते गोल गोल फिरवत हे आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. साधारण एक आता तीन मिनटं झालेली आहेत. हे बघा, थोडे दोन गुलाबजाम तयार झालेले आहेत तळून. या रंगावरती मी सगळे गुलाबजाम तळून घेणार आहेत. तर हलकासा सोनेरी रंग बाकीच्या गुलाबजामला यायला लागलेला आहे. अजून थोड्या डार्क रंगावरती आपण हे गुलाबजाम तळून घेऊयात. तर हे बघा, जे सुरुवातीचे गुलाबजाम आपण तेलामध्ये सोडलेले आहेत ते आता तळून तयार झालेले आहेत. आता याच अशाच डार्क रंगावरती मी सगळे गुलाबजाम तळून घेणार आहे. हे बघा, चार ते पाच मिनिटांमध्ये गुलाबजाम सहज तळले जातात. तर याच पद्धतीने आपण एकसारख्या रंगावरती गुलाबजाम तळून घेऊया. आता दुसरी बॅच मी तेलामध्ये सोडून घेते. गॅसची आच आता आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. जर तेल खूपच तापलं असेल तर दोन मिनिट तुम्ही गॅस बंद करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपण तेल असं हलवत, हे बघा, गुलाबजाम थोडेसे तेलामध्ये हार्ड झाल्यानंतरच आपल्याला झारा लावायचा आहे आणि तेल असं हलवत आपल्याला सगळ्या बाजूने गुलाबजाम असे एकसारख्या रंगावरती तळले जातील यासाठी असं हे तेल हलवून घ्यायचं आहे आणि एकसारख्या रंगावरती गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर सगळे गुलाबजाम याच पद्धतीने आपण आता तळून घेऊयात. हे बघा, अगदी शेवटच्या वेळी आपण आता गुलाबजामला झारा लावलेला आहे. साधारण आपल्याला एक बॅच तळण्यासाठी आठ ते दहा मिनिट लागतात. तर असा परफेक्ट रंग आलेला आहे आणि हे गुलाबजाम आपण ताटात काढून घेऊया. सगळे गुलाबजाम तळून झाल्यानंतरच आपण आता पाक करायला घेऊया. पाकासाठी साखर किती घ्यायची, तर जेवढा खवा घेतला आहे त्याच्या दीडपट आपल्याला साखर घालायची आहे. साधारण आता आपला जर खवा एक कप असेल तर दीड कप साखर घालायची आहे. आता अर्धा किलो खवा आहे म्हणून त्यासाठी पाऊण किलो साखर मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि एक ग्लास पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. आता हे बघा, साखर पूर्णपणे बुडलेली आहे आणि आता आपण गॅसवरती पातेले ठेवून घेऊया. तळापासून आपल्याला साखर सतत हलवत राहायची आहे. साखर सुरुवातीला आपण इथे पूर्णपणे विरघळवून घेतलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्याला चेक करायचं आहे की पाक तयार झालेला आहे किंवा नाही. पाक आपल्याला खूप जास्त घट्ट पण नको आहे आणि खूप जास्त पातळही नको. तर इथे तुम्ही पाहू शकता की इथे अजून तार तयार होतीये. पाक असा बोटांना फक्त चिकट गुळगुळीत लागतोय आणि अर्धी तार तयार होते. तर या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत आणि यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. जर केसर घालायचं असेल तर केसरसुद्धा तुम्ही इथे घालून घेऊ शकता. आणि पूर्ण असा तळापासून हलवून घ्यायचा आहे. पाक खूप जास्त गरम असताना गुलाबजाममध्ये घालायचा नाही आहे. असं पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्या पसरट भांड्यामध्ये मी गुलाबजाम ठेवून घेतले आणि त्यावरती हा पाक मी घालून घेतलेला आहे. पाक खूप कोमटसुद्धा नको आहे आणि अति गरमसुद्धा नको आहे. उकळता पाक गुलाबजाममध्ये घालायचा नाही, नाहीतर गुलाबजाम तुटू शकतात. तर मध्यम असा थंड झाल्यानंतर आपण यामध्ये पाक घालून घेतला. आता झाकून ठेवूया आणि त्यानंतर अर्धा तासाने मी तुम्हाला इथे दाखवते. एका पातेल्यामध्ये मी परत गुलाबजाम काढून घेतलेले आहेत आणि चांगले मुरू द्यायचे आहेत. तीन ते चार तासानंतर गुलाबजाम चांगले पाकामध्ये मुरले जातात. पाक आपल्याला खूप जास्त घट्टही नको आहे आणि खूप जास्त पाण्यासारखा पातळही नको आहे. पाक जर पातळ झाला तरीसुद्धा गुलाबजाम तुटू शकतात आणि बिघडू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे ज्या सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुमचे गुलाबजाम पहिल्यांदा जरी करत असाल तरी अजिबातही चुक चुकणार नाहीत. तर अशा पद्धतीने एकसारख्या सोनेरी रंगावरती गोल गरगरीत मस्त असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. या सणासुदीच्या दिवसांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने नक्की गुलाबजाम करून बघा आणि आपल्या प्रियजनांना खाऊ घाला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत.